बेरोजगारी विरोधात पुण्यात शरद पवार राष्ट्रवादीचं मेट्रो रुळावर आंदोलन. पोलिसांचा लाठीमार, आंदोलकांची पक्षातून हकालपट्टी. कुंभमेळ्यातील गंगेचं पाणी कोण पिणार? कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची राज ठाकरे यांनी उडवली खिल्ली. अंधश्रद्धेतून बाहेर पडा, राज ठाकरे यांचं मनसैनिकांना आवाहन, तर भाजपाकडून राज ठाकरे यांच्यावर टीका. पिंपरी चिंचवडमध्ये मनसेचा एकोणीसवा वर्धापन दिन साजरा. राज ठाकरे यांचा मनसैनिकांना कानमंत्र. इतर राजकीय पक्षांसारखे आपल्या पक्षात फेरीवाले नाहीत, आपले कार्यकर्ते एकनिष्ठ, राज ठाकरे यांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात निर्धार शिबिर. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिबिराचं आयोजन. आदित्य ठाकरे यांचं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीमध्ये जनाक्रोश मोर्चा. मोर्चात धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख उपस्थित. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वधर्मीय मोर्चा. पोलिसांच्या आवाहनानंतरही शिरूरमध्ये कडकडीत बंद. सतीश भोसलेला अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक. खोक्याला धस यांचा आशीर्वाद असल्याचा आंदोलकांकडून आरोप. काँग्रेसच्या सद्भावना पदयात्रेचा आजचा दुसरा दिवस. Beed मध्ये सद्भावना पदयात्रेचा समारोप होणार. सद्भावना यात्रेनिमित्त काँग्रेसकडून Beed मध्ये मेळाव्याचं आयोजन. पुणे अश्लील चाळे प्रकरणातील आरोपीसाठी मित्रांनी आणलं पार्सल. पार्सलमध्ये cold coffee, burger, cold drinks असल्याची माहिती. पोलिसांनी आरोपीच्या मित्रांना हुसकावून लावलं. पुण्यात भर चौकात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा अखेर पोलिसांच्या ताब्यात. गौरवला कराड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पुणे पोलीस आज कोर्टात हजर करणार. राज्यात यंदा मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उष्णतेची लाट सक्रिय. संपूर्ण राज्यात कडक उन्हाच्या झळा. थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वरही तापलं.